नमस्कार. सायली खूप विचार करत असते. सायली म्हणत असते, नाही अर्जुन सर, तुम्ही कितीही काहीही बोला तरीसुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे ही दोघं जणं माझे आई वडील नाही आहेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली मग आपल्याकडे एकच पर्याय आहे, तो पर्याय निवडूया का आपण? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही फक्त सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, या दोघांनाही न सांगता आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया आणि मधुभाऊंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. कदाचित कदाचित मधुभाऊंना शुद्ध येईल आणि मधुभाऊ जे काही सत्य आहे ते तुम्हाला सांगतील. तेव्हा लगेच सायली बोलते, पण ह्या जर तरच्या गोष्टी आहेत ना, जर मधुभाऊ शुद्धीवर आल्या तर सांगणार आहेत ना. आता तुम्हीच विचार करा नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच अर्जुन बो बोलतो, सायली अजिबात काळजी करू नका, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. मिसेस सायली, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र सायली खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सायली म्हणते ठीक आहे. आणि त्याच वेळेला सायली मैनावती आणि सदाशिवच्या जवळ जाऊन बोलते, आई बाबा चला आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. तेव्हा सदाशिवराव बोलतात, कुणीकडे जायचं आहे? त्यावेळेला सायली बोलते, का मी माझ्या आई वडिलांना बाहेर घेऊन जाऊ शकत नाही का? त्यांच्यासोबत जर का मला काही वेळ घालवायचा असेल तर तो घालवू शकत नाही का? तेव्हा लगेच मैनावती बोलते, नाही ग बाळा, असं काही नाही, अगं आम्ही यायला तयार आहोत, चल. अहो चला हो, लेक एवढी बोलते ना, कुठेतरी नेत असेल लेक आपल्याला फिरायला वगैरे, जाऊया की आपण. तेव्हा लगेच सदाशिवराव बोलतात, ठीक आहे जाऊया. आणि मग अर्जुन आणि सायली त्या दोघांनाही घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा मात्र मैनावती खूपच घाबरते आणि लगेच ती मोठ्याने बोलते, सायली अगं हे काय करतेस तू, आम्हाला हॉस्पिटलमध्ये का आणलंस? अगं बाळा आमची तब्येत अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, आई बाबा अहो कशाला तुम्ही विचार करताय, अहो मी तर तुम्हाला सहजच आणलं. अहो खरं सांगू का आई बाबा, माझं ना तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे त्यासाठी. तेवढ्यात मात्र डॉक्टर सायलीजवळ आलेले असतात आणि ते सायलीला बोलतात, मिसेस सायली, अर्जुन सुभेदार, अहो तुमचा जो पेशंट ॲडमिट होता ना त्याला शुद्ध आले. हे ऐकताच अर्जुन आणि सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. सायली लगेच अर्जुनला बोलते, अर्जुन सर मधुभाऊंना शुद्ध आली, मधुभाऊंना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो ना मधुभाऊंना शुद्ध आले. मिसेस सायली आता तर प्रश्नच मिटला, सगळंच कोडं सुटेल आता. तेव्हा लगेच सायली बोलते, हो अर्जुन सर हो, आता सगळंच कोडं सुटणार आणि माझं आता नव्याने आयुष्याला सुरुवात होणार. त्यावेळेला अर्जुन बोलतो चला. त्यावेळेला लगेच मोठ्याने मैनावती बोलते, कोण आहे ते मधुभाऊ?
त्यावेळेला सायली बोलते, चला ना मी तुमची ओळख करून देते. माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा टप्पा म्हणजे मधुभाऊ आहेत. मधुभाऊ म्हणजे माझ्या वडिलांसारखेच आहेत. खरं सांगायचं तर तेच माझे वडील आहेत. लहानपणापासून त्यांनी मला जे काही प्रेम दिलंय ना ते प्रेम मला कोणाकडूनही मिळालेलं नाही. माझे वडीलच आहेत ते. चला. तेव्हा मात्र मैनावती सदाशिवरावांना बोलते, आता कोण हे मधुभाऊ, आपल्याला जाऊन बघावंच लागेल. इकडे सायली अर्जुन हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि ते मधुभाऊंच्या रूममध्ये गेलेले असतात. मधुभाऊ सायलीला बघून खूप खुश होतात, पण त्यांना जास्त काही बोलता येत नसतं. सायली मधुभाऊंजवळ जाते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मधुभाऊ बरं झालं तुम्ही शुद्धीवर आलात, मला किती आनंद झालाय ना मी सांगू शकत नाही. त्यावेळेला मधुभाऊ डोळ्यांनी इशारे करत असतात. त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ तुम्ही बोलत का नाही आहात? डॉक्टर डॉक्टर मधुभाऊ बोलत का नाही आहात? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, अहो हो जरा काळजी करू नका, अहो खूपच थकवा आहे त्यांना म्हणून ते बोलत नाही आहेत. अहो थोड्या दिवसांनी बोलतील, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र लगेच सायली खूप खुश होते. त्यावेळेला सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, त्या प्रश्नाचं जर का उत्तर दिलं तर खूप मोठं कोडं सुटेल. तेवढ्यात मात्र तिथे रविराज आणि प्रतिमा आत्यासुद्धा आलेले असतात. रविराज जेव्हा मधुभाऊंना शुद्धीवर आलेले बघतात त्यावेळेला खूपच आनंदी होतात. त्यावेळेला रविराज म्हणतात, मधुभाऊ बरे आहात ना? तेव्हा मधुभाऊ डोळ्याने इशारे करत म्हणतात, हो. त्यावेळेला मधुभाऊ स्वतःशीच बोलतात, देवा देवा आता तरी माझा आवाज काढणार आहे. देवा असं का मला न बोलता ठेवतोयस? मला माझ्या साऊला सांगायचं आहे. ज्या रविराज काकांना तू काका अशी हाक मारतेस तेच तुझे वडील आहे. तेवढ्यात लगेच सायली बोलते, मधुभाऊ मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, मधुभाऊ मला त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, सायली बाळा कोणता प्रश्न, तू मला फक्त विचार. साऊ तू जर का मला विचारलंस तर मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यावेळेला सायली मैनावती आणि सदाशिवकडे बोट दाखवते आणि मैनावती आणि सदाशिवला बघून मधुभाऊ बोल हाताने तिला इशारा करत असतात की हे कोण. त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ हे माझे आई वडील आहेत का? तुम्हीच सांगा, कारण हे माझे आई वडील असल्याचा दावा करतायत. तेव्हा मात्र मधुभाऊ त्यांच्याकडे बघतच बसतात. त्यावेळेला लगेच मैनावती सायलीला बोलते, सायली तू हे विचारण्यासाठी आम्हाला इथे आणलंस? अगं बाळा तुझा जर का आमच्यावरती विश्वासच नव्हता ना तर स्पष्टपणे सांगायचं होतंस, आम्ही इथून गेलो असतो. काही गरज नाही आहे आम्हाला दुसऱ्यांकडून काही ऐकायची, आम्ही जातो इथून तुझ्या आयुष्यातून. तेव्हा सायली बोलते, हे बघा तुमची नाटकं बंद करा, कारण तुम्ही एक नंबरचे नाटकी आहात हे मला कळून चुकलंय आणि आता प्लीज तुमची ही नाटकं आहेत ना ती थांबवा, कारण तुमच्या या नाटकांचा पर्दाफाश आता झालाय. आता तर मी तुम्हाला अजिबात थांबवणार नाही आहे. त्यावेळेला लगेच मधुभाऊ सायलीला इशारा करतात की नाही, हे तुझे आई वडील नाहीत.
तेव्हा मात्र सायली लगेच मैनावती आणि सदाशिवच्या जवळ जाते आणि त्यांना म्हणते, का तुम्ही नाटक करत होतात, का तुम्ही मला फसवत होतात, तुम्हाला असं वागून काय मिळालं, का तुम्ही खोटेपणा केलात, बोला, मला उत्तर द्या, मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली असं बोलताच अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा, अजिबात अजिबात उगाच आकांडतांडव करू नका. त्यावेळेला सायली बोलते, नाही आता मात्र मी शांत बसणार नाही, आता कितीही काही झालं ना तरीसुद्धा एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालतं पडायचा, मला तुम्ही माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहात, प्लीज तुम्ही इथून निघून जा, आणि खरं सांगायचं तर मला आता तुमच्याशी बोलायचं सुद्धा नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय असं वाटतंय. आणि सायली त्या दोघांचाही हात धरते आणि त्यांना घराबाहेर काढ हॉस्पिटल बाहेर काढते. तेव्हा मात्र मैनावती म्हणत असते, सायली बाळा असा विचार नको करूस, सायली बाळा आमच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सायली बोलते, अजिबात नाही, माझा तुमच्यावरती विश्वास नाहीच आहे आणि कधीच नसणार आहे. खरं सांगायचं तर तुम्ही खोटारडेच आहात आणि खोटारडेच राहणार. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली या मैनावती आणि सदाशिवला त्यांची खरी लायकी दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.